लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ म्हणून हे खरं म्हणजे हा मोठा एक भ्रष्टाचार होता. लाडक्या बहिणीला अजितदादांनी विरोध केला होता. नंतर मात्र ते गुलाबी जॅकेट घालून ब्रँड अँबॅसेडर झाले.
स्वतःच ब्रँड अँबॅसेडर झाले. राज्याच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडत असताना काही महत्वपूर्ण राजकीय गाठी भेटी होत असल्याचंही चित्र आहे. तर एका बाजूला शेतकऱ्यांचे प्रश्न कोण मांडणार आहे किंवा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये खरोखर सरकारला कणव आहे का, या आणि अशा अनेक प्रश्नांना सामोरं जाण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार. विजय वडेट्टीवारजी, आपलं स्वागत आजच्या क्रॉस फायर मध्ये.
नमस्कार.
नमस्कार. पहिला आणि महत्वाचा प्रश्न आपल्यासाठी हाच आहे की सध्या राज्याच्या राजकारणामध्ये काय सुरू आहे?
असं आहे की आत्ताच्या महाराष्ट्रातील एकूण राजकारण आपण बघितलं म्हणजे फुलांचा सडा आहे पण सुगंध येत नाही.
हा.
राजकारणामध्ये पब्लिकसाठी, जनतेसाठी जे सत्ताकारण असतं ते सत्ताकारण आता केवळ खुर्ची मिळवल्यानंतर त्या खुर्चीतून स्वतःची जेवढी भरता येईल तेवढी तुंबडी भरण्यासाठीच आताचं राजकारण महाराष्ट्रातलं सुरू असल्याचं चित्र दिसतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्हाला जर इतकं प्रचंड बहुमत मिळालं तर मग तुम्ही जनतेच्यासाठी, जनतेसाठी, लोकांसाठी हे राज्य चालवताना दिसत नाही.
हम्म.
त्याचं एक कारण आहे की सत्ता मिळाल्यानंतर सत्तेमध्ये जी चळावळ आहे आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये एकमेकाची किती जिरवता येईल न बोलता न फाईट करता अशी पेरणी महाराष्ट्रात आता सुरू झाली आहे.
बर.
ती सत्तेतील अंतर्गत आहे.
मग विरोधकांची गरज आहे की ते एकमेकांसाठी पूरक वातावरण तयार करतायत? तीन महत्वाचे पक्ष महायुतीत असलेले.
असे सत्तेतील जो प्रमुख पक्ष आहे तो सगळ्यांना खेळवत आहे.
हम्म.
यांनाही त्यांच्या इशाऱ्यावर खेळल्याशिवाय मला पर्याय दिसत नाही.
हम्म. का पण तो पर्याय कोणी नाही ठेवलाय? अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्यामुळे प्रत्येकाला नाचवलं जाऊ शकतं, इशाऱ्यावर नाचावंच लागतंय, अशी कोणती अपरिहार्यता आहे?
<laughs> हा फार मजेशीर प्रश्न आहे.
हम्म.
जे मिळवलं ते कुणाच्या भरोशावर, या दोघांच्या पुढचा प्रश्न आहे.
हम्म.
जे उपमुख्यमंत्री म्हणून काम करते आणि जे मिळालं ते कुणाच्या तरी दयेने मिळालं, अशाही भूमिकेमध्ये ही दोन पक्षातील प्रमुख दिसत आहेत.
बरं.
आणि ती दया, तो त्यांचा आशीर्वाद, मग ते दिल्लीतल्या कोणी म्हणतात की नंबर एकचा आहे, कोणी म्हणतात नंबर दोनचा आहे. आता तो आशीर्वाद आणि त्यांच्या आशीर्वादामुळे जे काही संख्या मिळाली, कोणाला सत्तावन्न मिळाली, कोणाला बेच एक्केचाळीस मिळाली, पण ते यांची मिळकत नाही असा त्यांचा समज आहे दिल्लीश्वरांचा.
हम्म.
ही मिळकत यांची नाही आहे, त्यामुळं आम्ही जे दिलं आहे त्याच्या तुम्ही दयेवर जगताय म्हणून आम्ही म्हणू ते करा.
मग या नाराज कोण आहे?
असं आहे की बंदुकीतून गोळी पहिला ट्रॅक्टर दाबल्यानंतर ती एकच गोळी सुटते, तर पहिला एक पहिला निशाण्यावर कोण हा खरा प्रश्न येतो. मला वाटतं की मला वाटतं की सध्या त्या बंदुकीचा रोख ठाण्याच्या दिशेने दिसतोय आणि ते नंतर मग ती बंदूक किंवा पिस्तूल कुठल्या दिशेने जाईल, मग ते नंबर दोन पुण्याचा पण असू शकेल भविष्यात.
पण नंबर वन नंबर टू कोण आहे? बरं.
पण सध्या तरी रोख मात्र पुण्याच्याकडे नाही आणि तो ठाण्याच्या बाजूने दिसतोय.
हम्म.
असं एकूण राजकारणातलं आताचं चित्र मला दिसायला लागलंय.
ठाणेश्वरांची नाराजी नेमकी कशावर नाही मग? तुम्ही फार जवळ न पाहताय सत्य सत्ताधारी राजकारण सरकार.
मला वाटतं की त्यांच्या बोलण्यातून आणि ते चर्चेतून त्यांच्या जवळच्या मित्रमंडळींच्या त्यांना काही कमिटमेंट्स केल्या होत्या. त्यांना असंही म्हणतात की महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा वापर केला गेला, पैसे त्यांनीच लावले असंही म्हटलं जातं.
हम्म. बरं.
सत्य काय तथ्य काय ते त्यांना माहीत, कारण आम्ही काय त्यांच्या पक्षात नाही किंवा जवळपासही नाही.
हम्म.
आणि त्यांना जी होती की कोणाची किती संख्या असू दे, पण पुढचे खुर्चीचे मालक तुम्हीच.
हम्म.
नंतर ती खुर्ची बाजूची मिळाली, मुख्य मिळाली नाही. त्यामुळे त्यांच्या काही मनात सल निर्माण झाली असेल, त्यांचा त्यांना दुःख झालं असेल, त्यामुळे चेहऱ्यावरचं दुःख त्यांच्या झाकता येत नव्हतं, लपवता येत नव्हतं, ते दिसून पण महाराष्ट्रातील लोकांनी बघितलं.
हम्म. बरं.
आणि दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला हिंदुत्ववादी दोन पक्ष नकोच. आम्हाला पहिला टार्गेट स्वाभाविक आहे ठाणेकर असणार, एकाचे दोन केले, दुसरा प्रबळ झाल्यावर त्याला संपवून टाकायचं आहे, तो तर संपणार आहे, अशी भूमिका कदाचित असेल की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी दुसरा पक्ष नको आहे.
देवेंद्रजी फडणवीस यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची घेतलेली भेट आणि काल उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या तीन नेत्यांनी देवेंद्रजी यांची घेतलेली भेट, हिंदुत्व, मराठी, नेमका मुद्दा कशासाठी, की त्यांनाही संपवायचंय की दुसरा पर्याय तयार केला जातोय?
देवेंद्रजी चाणाक्ष आहे, सध्या त्यांच्या हातात संपूर्ण कंट्रोल आहे आणि सगळ्यांना कसं खेळवता येईल ते त्या सारीपाटावर सगळ्यांना सत्तेच्या खेळवण्याचं काम सुरू झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
प्रचंड बहुमत आहे. अनेकांना वाटतं की आपण आता काय करू शकतो, त्यामुळे जोडून घेऊ, अशी काहींची भूमिका असेल.
हम्म.
दुसरी भूमिका अशी आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचे काही अंतर्गत सर्वे आले त्यावेळेस त्यांना वाटतं की राज ठाकरेंचा आधार हा उपयोगी पडेल, हाही असू शकतो.
हम्म.
मुलगी बघण्याचा कार्यक्रम एकदा होतो, पण आता हे तीनदा झालेला आहे पोहे खाण्याचा कार्यक्रम. मुलगी बघायला जाऊन पोहे पहिल्यांदा पोहे देतात आमच्याकडे. आता आम्ही वाट बघतो आहे यांचं लग्न कधी जोडेल, बघून तर होत आहे आणि कदाचित तीनदा बघणं सुरू आहे म्हणजे पोरगी मुलगी ती लक्षात आलेली आहे त्यांच्या की पसंत आहे म्हणूनच जाणं येणं वाढलेलं आहे आणि त्यातून तारीख ठरवायची आहे, फक्त आता तिथी काढायची आहे आणि ती तिथी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ठरेल.
पण लग्नाची तयारी झाली? हम्म हम्म. VijayWadettiwarजी, थोडक्यात मी आपल्याला प्रश्न विचारेल. लोकशाही मराठीनं सातत्यानं सोयाबीनचा मुद्दा लावून धरलेला होता. शेतकऱ्यांना कधी आणि काय मिळणार?
सोयाबीन शेतकरी उद्ध्वस्त झालाय, पण सरकारला थोडी लाज पण वाटायला काही जागा राहिलेली नाही. पण इतक्या शेतकऱ्यांच्या प्रती हे सरकार इतकं निर्दयी असू शकतं?
हम्म.
मागचे आपण तीन चार वर्ष पाहिलेत की सोयाबीनला भावच मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की केंद्र सरकारची जे एक्सपोर्ट इम्पोर्ट पॉलिसी आहे, एकीकडे एमएसपीचा हे दाखवायचा आणि दुसरीकडे मात्र एमएसपी पेक्षा कमी दराने सोयाबीन आणायचा. व्यापाऱ्यांनी तो सगळा सोयाबीन एमएसपीच्या कमी दराने आयात केलेला आपल्या गुणांमध्ये भरायचा. मग या देशातील शेतकऱ्यांनी करायचं काय?
हम्म.
महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना कुठे टाकायचं? आणि कोटा काय, मुदत कशाला देताय? जो शेतकरी पिकवतो त्याला मुदत देण्याची गरज नाही. एकतर ऑनलाईन केलं गेलं, ऑनलाईन मध्ये अनेक वेळा प्रॉब्लेम होतात. यावर या सरकारला सोयाबीन घ्यायचं की नाही ते ठरवलं पाहिजे.
हम्म.
तुम्ही वेठी धरू नका. तुमची नियत साफ असेल तर सोयाबीन पूर्ण घेऊन टाका.
हम्म.
तुम्ही घ्यायचं असेल सांगा, नाही तर तो शेतकरी आपलं सोयाबीन उचलेल आणि मंत्र्यांच्या घरापुढं आणि अधिकाऱ्यांच्या कार्यालयापुढे आणून ते ठेवून देईल. काय करायची विल्हेवाट लावा, नाहीतर घरात ठेवूनही तो उपयोगी नाहीच. आणि सरकारची जर अशी दुपट्टी भूमिका आहे, केंद्र सरकार वेगळा बोलते, राज्य सरकार वेगळं बोलते, अरे एकाच पक्षाची सरकार नाही का दोन पक्षाची सरकार आहे, समन्वय नाही. मला वाटतं फडणवीस सरकारने, स्वतः मुख्यमंत्र्यांनी फडणवीसांनी या संदर्भात लक्ष घातलं गेलं पाहिजे.
अर्थसंकल्प अगदी तोंडावरती आलेला असताना सर्वसामान्यांसाठीच्या अनेक योजना बंद होऊ शकतात अशी जी ओरड सातत्यानं विरोधकांकडून होतीये ती कितपत सत्य? बरं, योजना बंद झाल्या तर कुठल्या, आणि आता अजितदादांसमोर अर्थसंकल्प सादर करताना कुठल्या प्रकारचे आव्हान आहे असं तुम्हाला वाटतं?
माझ्या माहितीप्रमाणे लाडक्या बहिणीला अजितदादांनी विरोध केला होता, नंतर काय समर्थन दिलं, पैसे नाही पैसे नाही असं त्यांचा सूर होता, त्यांनी एखाद्या ठिकाणी असं बोलले पण होते.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर मात्र ते गुलाबी जाकीट घालून ब्रँड अँबॅसेडर झाले.
स्वतःच ब्रँड अँबॅसेडर झाले.
पण विरोध सुरुवातीला करणारी तिजोरीची परिस्थिती, कारण अनेक वर्ष झाले ते त्या ठिकाणी खुर्चीवर बसून आहे.
हम्म.
तिजोरीची अवस्था अशी आहे की कालच पत्रकार परिषदेतून सगळ्या कंत्राटदारांनी पीडब्ल्यूडीच्या काम बंदचं आंदोलन सुरू केलं. एकोणनव्वद हजार कोटी रुपये त्यांची थकबाकी आहे.
हम्म.
आतापर्यंत राज्यावर या कामं केलेल्या कंत्राटदारांची आणि टेंडर झालेली एकूण परिस्थिती पाहता ते साधारण साडेतीन लाख कोटीच्या घरात जाते, जी लायबिलिटी म्हणून आपण सातत्याने पाहतो.
हम्म. हम्म.
म्हणजे एक वर्षाचा सगळा बजेट तुम्हाला त्याच्यावर खर्च करावा लागेल, इतकं स्पील हे सगळं शिल्लक आहे.
हम्म. हम्म.
मग अशा परिस्थितीमध्ये पुढच्या योजना ते काही देणार नाही आहे, त्या योजनांना कंत्राटी लावायचं.
बरं.
आता लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ म्हणून त्यांच्या महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं गेलं.
हम्म.
ते पंधराशे देणं शक्य होत नाही. त्यातील निम्म्या बहिणींची नावं नवीन अटी शर्ती घालून, मग टू व्हीलर असेल का फोर व्हीलर असेल तर घरामध्ये पाच एकर शेती असेल, नवीन नियम लावले.
हम्म.
मग स्लॅबचा घर असेल त्याही बहिणीचं नाव. पूर्वी हे खरं म्हणजे हा मोठा एक भ्रष्टाचार होता. चार घरामध्ये चार जर महिला असतील, ऍडव्हान्स मध्ये पैसे दिले मतासाठी, एका एका महिलेच्या खात्यामध्ये साडेसात साडेसात हजार रुपये टाकले गेले.
हम्म.
आता साडेसात हजार रुपये तुम्ही देऊन ते मत विकतच घेतलं, मत मिळाली, एवढे मोठा तुम्हाला मॅनेट मिळाला. तिजोरीचा भार कमी करण्यासाठी योजना तुम्ही आणत असताना थोडी तरी विचार करून आणायला पाहिजे. मतं मिळवण्यासाठी आणि सत्ता मिळवण्यासाठी महाराष्ट्र विकण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? महाराष्ट्राला उद्ध्वस्त करण्याचा अधिकार कोणी दिला?
हम्म.
महाराष्ट्राला आर्थिक खिळखिळ करण्याचा अधिकार कोणी दिला तुम्हाला? अशा पद्धतीने राज्य चालवलं जातं काय? त्यांना वस्तुस्थिती आता माहिती आहे, राज्याची आर्थिक स्थिती काय आहे आणि आपण काय करू शकतो. त्यामुळे निर्बंध आणल्याशिवाय किंवा बंद केल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही म्हणलात आम्हाला ते वसुलीचं, अरे आता कोण राज्यात वसुली करतोय?
हम्म.
भ्रष्टाचार तळागाळापर्यंत इतका वाढलेला आहे की खालचा माणूस पैसे घेतल्याशिवाय सामान्य माणसाचं कामच करत नाही.
हम्म.
दलालांचा मोठ्या प्रमाणात कार्यालयामध्ये सुळसुळाट झालेला आहे.
हम्म.
शेतकरी, गरीब माणूस, बेरोजगार हा त्या सगळ्यापासून आता कार्यालयीन व्यवस्थेपासून, शासकीय व्यवस्थेपासून आता दूर गेलेला आहे.
हम्म.
तो हक्कासाठी सुद्धा दरवाजे जाण्याची हिंमत करत नाही, कारण पैसे घेतल्याशिवाय एकही अधिकारी काम करत नाही. हे महाराष्ट्रातील एकूण परिस्थिती.
जाता जाता एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, येत्या काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकला चलो रे की मित्र पक्षांसोबत?
चर्चा करू, सोबत घेण्याचा प्रयत्न करू, नाही चालेल तर एकला चलो.
पण प्रयत्न करू महाविकास आघाडी टिकावी, महाविकास आघाडी राहावी, तिघांनी मिळून एकत्र लढावं. लोकांच्या मध्ये या सरकार आल्याचं सरकार आल्याचा आनंदच नाही. अहो, एकाही मंत्र्यांचे कुठे सत्कार सोहळे झाले नाहीत, कोणी हार घालायला तयार नाही, एवढ्या मोठ्या मंत्रिमंडळ करून कुठे आनंद दिसत नाही. आता मी म्हणणार नाही बेमानी करून आलेलं सरकार आहे, परंतु लोकांमध्ये जो निरुत्साह आहे, लोकांमध्ये या सरकारच्या संदर्भात कुठेही एक आनंद दिसत नाही.
हम्म.
सरकार आल्यानंतर जे महाराष्ट्रामध्ये एक शोककळा पसरल्यासारखं वातावरण निर्माण झालं, याचा अर्थ जनता ही द्विधा मनस्थितीत आहे की हे झालं कसं, आम्ही मत दिलंच नाही, राज ठाकरे म्हणतात तसं, तरी मत गेली कुठे, कशी गेली आणि सरकार आलं कसं.
हम्म.
आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण एकत्र लढावं. महाराष्ट्रातील जनता या सरकारचा बदला घेण्याच्या तयारीत आहे. जे काही पाप सरकारने अलीकडच्या काळात केलेलं आहे, योजना बंद करण्याचा सपाटा, शेतकऱ्यांना फसवणुकीचा सपाटा आणि या राज्यातील उद्योग ज्या पद्धतीने पुढे जायला बेरोजगारी कमी व्हायला पाहिजे ते होताना दिसत नाही. त्यामुळे रोष आहे. आम्हाला नक्की या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जनता पाठीशी उभी राहील आणि आम्हाला चांगलं यश मिळेल हा आम्हाला विश्वास वाटतोय.
नक्कीच आपल्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि मनमोकळेपणानं तुम्ही बोललात त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.